ती साईडची माती घेऊन
फर्दापूर पोलीसठाणे हद्दीमध्ये सावळबारा दुरक्षेत्र अंतर्गत चारुमूर्ती शिवारामध्ये पपईच्या बागामध्ये गांजाच्या झाडाची लागवड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांची ही धडक कारवाई. सोयगाव तालुक्यातील चारुमूर्ती शिवारामध्ये गट क्रमांक 110 मध्ये आरोपी नामे आकाश भगवान राठोड, वय 20 वर्ष, राहणार चारुतांडा, तालुका सोयगाव याने त्याच्या शेतामध्ये पपईच्या बागेत पपईच्या झाडामध्ये गांजाची बेकायदेशीर झाडे लागवड केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाल्यावरून नमूद ठिकाणी जाऊन पाहणी केली असता गांजाची 5 फूट उंचीचे तसेच लहान मोठी एकूण 24 झाडे मिळून आली. त्याचे वजन 49.735 किलोग्रॅम इतके असून सदरील आरोपीला ताब्यात घेऊन फर्दापूर पोलीस ठाणे येथे अंमली पदार्थ विरोधी कायदे अंतर्गत आकाश राठोड यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, वाटलं शूटिंगमध्ये. हे ना.
सदरील कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस उपविभाग अधिकारी सिल्लोड डॉक्टर दिनेश कुमार कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, पोलीस उपनिरीक्षक सुग्रीव चाटे, पोलीस बीट जामदार मिल्खा तडवी, पोलीस कर्मचारी प्रकाश कोळी, भरत कोळी, बेदरकर होमगार्ड यांनी परिश्रम घेतले.
अजून होते सर. काय? थांबा. घ्या उपटताना.
News reporter Hari Borade, ZEE India 24 Taas, Jalna.
उपटवा.